नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा आणि आनंदाचा जावो. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. दसरा 2 ऑक्टोबरला गुरुवारी आहे आणि दसऱ्याच्या दिवशी न विसरता सगळ्यांनी दसऱ्याचे जे पान, त्याला आपण आपट्याची पानं, सोन्याची पानं बोलतो, तर त्या अडीच पानांचा आपल्याला उपाय करायचा आहे. सर्व कामांमध्ये यश मिळवून देणारा हा असा एक उपाय आहे. कोणत्याही कामामध्ये बघा, कष्टासोबत नशिबाची साथ असणं देखील तेवढंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे ह्या अत्यंत प्रभावी असा खूप उपाय सोपा आणि प्रभावी आहे. विजयदशमी म्हणजेच दसरा हा अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. दसरा हा विजयदशमी हा दिवस 3.5 शुभमुहूर्तांपैकी एक शुभमुहूर्त आहे. आपट्याची पानं ज्यामध्ये दैवी शक्ती आकर्षित करण्याची ताकद असते, अशी आपट्याची पानं आपण एकमेकांना देत असतो आणि या पानांचा खरंच खूप प्रभावी हा उपाय आहे. ही पानं देखील तितकीच उपाय प्रभावी आहेत. तर बघा, या पानांना या दिवशी खूप महत्त्व असतं. प्रभू श्रीरामांनी विजयदशमीच्या दिवशी रावणाचा वध केला आणि वाईटावर चांगल्याची मात म्हणून आपण विजयदशमी हा साजरा करतो. दसरा हा 2 ऑक्टोबरला गुरुवारी आलेला आहे यावर्षी. त्यामुळे आपल्याला आपल्या आयुष्यातील सर्व समस्या, अडचणी, अडथळे, शत्रुबाधा यापासून मुक्ती मिळवण्यासाठी काही सोपे सोपे उपाय करायचे असतात. आणि बघा, आपल्या घरामध्ये आनंद, सुख, वैभव तसेच ऐश्वर वाढण्यासाठी हे उपाय महत्त्वाचे ठरतात. तर बघा, सगळ्यात पहिलं म्हणजे बघा, दसऱ्यांना एकमेकांना आपण सोनं देतो असं म्हणतो. तर सोनं म्हणजे काय? तर सोनं खरोखरचं तर आपण देऊ शकत नाही. तर सोनं म्हणजे ही आपट्याची पानं, याचा आपल्याला उपाय करायचा आहे. हा उपाय मी आज तुमच्यासोबत शेअर करत आहे, मी सुद्धा तो करणारच आहे. तर बघा, स्वामी समर्थांच्या केंद्रामध्ये देखील हा उपाय सांगितला जातो. जर आतापर्यंत तुम्ही हा उपाय केला नसेल तर तो तुम्ही यावर्षी नक्की करा. याचा 100% तुम्हाला उपयोग हा होईल आणि त्याचा जो अनुभव आहे तो नक्की येईल. बघा, सगळ्यात पहिलं मी तुम्हाला सांगते की आपलं वागणं नेहमी चांगलं ठेवा. आपलं वागणं चांगलं असेल तर आपल्या आयुष्यात नेहमी चांगल्या गोष्टी घडतील. आपल्या कष्टासोबतच आपल्याला नशिबाची साथ देखील हवी असते, त्यासाठी हा उपाय आहे.
तर बघा, हा उपाय मी तुम्हाला सांगते काय करायचा आहे. आपट्याची तुम्हाला अडीच पानं घ्यायची आहे, म्हणजे एक पूर्ण पान, दुसरं पूर्ण पान आणि तिसरं अर्ध पान, असं तुम्हाला अडीच पानं घ्यायची आहेत. घरातल्या प्रत्येकाने हा उपाय सेपरेट केला तरी चालेल. आता सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला काय करायचं असेल की तुमच्या जवळपास जिथे कुठे स्वामींचं मंदिर असेल, स्वामींचं केंद्र असेल, दत्त मंदिर असेल किंवा मग कोणत्या देवीचं मंदिर असेल तर तिथे सकाळी तुम्हाला जायचं आहे. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला स्वामी महाराजांना आपट्याचं पान अर्पण करायचं आहे आणि त्यामधलं अडीच पान प्रसाद म्हणून आपल्याला परत घ्यायचं आहे. प्रसादरूपी आपट्याचं अडीच पान आपल्या आयुष्यामध्ये अत्यंत महत्त्वाचं आहे. ते कायम आपल्यासोबत ठेवायचं आहे. ते कसं हे मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. जर तुमच्या जवळपास स्वामींचं मंदिर केंद्र नसेल तर तुमच्या देवघरामध्ये जी पण स्वामींची मूर्ती आहे किंवा फोटो आहे तर त्या फोटोसमोरसुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. केंद्र नसेल, मंदिर नसेल तर घरच्या घरी तुम्ही हा उपाय करू शकता आणि ते पान जे आहे ते घरातल्या मूर्तीसमोर अर्पण करायची आणि त्यातील अडीच पान आपल्या सोबत पुन्हा घ्यायची आणि त्याच्यानंतर स्वामींना प्रार्थना करायची आहे की आपल्या कुलदेवीला प्रार्थना करायची आहे, हे देवी माझ्या घरामध्ये सगळ्यांना निरोगी ठेव, ऐश्वर्या लाभू दे, माझ्या कष्टाला नशिबाची साथ लाभू दे, माझ्या घरातील प्रत्येक व्यक्तीला नशिबाची साथ लागू दे, त्यांच्या सगळ्या इच्छा पूर्ण होऊ दे, तुमचं संरक्षण कवच माझ्या घराभोवती राहू दे, तुमची कृपादृष्टी सदैव माझ्या घरावरती राहू द्या आणि माझ्या घराला कोणाची वाईट नजर नका लागू देऊ, असं आपल्याला मनापासून देवी आईला प्रार्थना करायची आहे. आणि हे अडीच पान जे आहे ते आपल्याला घेऊन यायचं आहे. घरातल्या प्रत्येकाने हा सेपरेट उपाय केला तरी चालेल आणि किंवा एकाने जरी कोणी केला तरीही चालेल. आता हे पान जेव्हा आपण मंदिरातून घरी घेऊन येतो त्यावेळेस ते तुम्ही एकतर मंदिरामध्ये ठेवा किंवा तुमच्या लॉकरमध्ये ठेवा, नाही तर मग तुमच्या पॉकेटमध्ये ठेवू शकता. बघा, आता कायम कसं आपल्याजवळ राहील याची आपल्याला काळजी घ्यायची आहे.
ते काय?
बघा, घरातील सगळ्यांनी मिळून हा उपाय केला तरी चालेल. कोणत्याही चांगल्या कामाला जाताना हे तुम्ही तुमच्यासोबत ठेवू शकता. तुम्ही घर बुक करायला जाताय, गाडी बुक करायला जाताय किंवा अजून दुसरं काही तुमचं महत्त्वाचं काम असेल ते करायला जात असाल तर अशा कामांना जिथे तुम्हाला वाटतं की हे काम होईल किंवा नाही, याच्यामध्ये यश मिळेल की नाही, असं जेव्हा तुम्हाला वाटेल त्यावेळेस तुम्हाला हे प्रसादरूपी पान जे आहे ते आपल्यासोबत ठेवायचं आहे. हे एक आपल्या स्वामींचा आशीर्वाद आहे, आपल्या देवी आईचा आशीर्वाद आहे आणि प्रत्येक ठिकाणी तुम्ही जाताना ते सोबत ठेवण्याचा प्रयत्न करा. तुम्ही जर मागच्या वर्षी हा उपाय केला असेल तरी ती पानं तशीच ठेवून द्या, त्याच्या मागच्या वर्षी केलेला असेल तरी ती ठेवून द्या. आणि आत्ताही नवीन जी आपण उपाय करणार आहोत ती पानं ठेवायची आहेत. ही पानं काही खराब वगैरे होत नाही, त्याला वास येत नाही, फक्त ही पानं सुकली जातात आणि त्याचा रंग बदलतो. आणि जर तुम्हाला ती जुनी पानं ठेवायची नसतील तर ती तुम्ही प्रवाहित देखील नदीमध्ये करू शकता. तर आणि त्याच्या बरोबर नवीन पानं त्याच्यामध्ये ठेवू शकता. कारण बघा, या पानांना अतिशय महत्त्व दिलेलं गेलेलं आहे आणि विजयदशमीच्या दिवशी दसरा हा दिवस खूप महत्त्वाचा आहे. या दिवशी आपल्याला हा दिवस छान पद्धतीने साजरा करायचा आहे. सकाळी लवकर उठायचं, छान मुख्य दरवाजा पुसायचा, त्याच्यावरती हळद कुंकुनी स्वस्तिक काढा, उंबरठ्याला हळदीचं लेपन करा, तोरण लावा आंब्याच्या झेंडूच्या पानांचं, त्याच्यानंतर उंबरठ्याची छान अशी पूजा करून घ्या. छोटीशी का होईना दारासमोर सुंदर अशी रांगोळी काढायची आहे. देवघर स्वच्छ करायचं आहे, देवांची आपल्याला विधिवत पूजा करायची आहे. कारण 9 दिवस आपले देवघटी बसलेले असतात आणि आपण दसऱ्याला ते उठवतो, त्यावेळेस त्यांना स्वच्छ स्नान घालून नवीन कपड्यावरती पुन्हा आसनाधिष्ठ करायचं आहे. आणि बघा, घर आपल्याला छान सुंदर असं सजवायचं आहे, क्लीन करायचं आहे. कारण बघा, 3.5 मुहूर्तांपैकी हा एक मुहूर्त आहे. बरेच जण गाडी खरेदी करतात, सोने खरेदी करतात, घर खरेदी करतात. आपल्या यथाशक्ती आपण काहीही खरेदी करू शकतो. कोणत्याही शुभ कार्याला तुम्ही सुरुवात करू शकता. दसऱ्यासारखा कोणताही शुभ मुहूर्त नाही आहे. दसऱ्याला तुम्ही कोणत्याही छोट्या मोठ्या कामाची सुरुवात करू शकता. त्या दिवशी या शुभ दिवशी काम सुरू केल्यामुळे तुम्हाला या कामामध्ये यश मिळतं. घरामध्ये गंगाजल, गोमूत्र शिंपडून घराचं शुद्धीकरण करायचं आहे. अशा या छोट्या छोट्या गोष्टी नक्की करायच्या आहेत. या गोष्टींना फार काही वेळ लागत नाही. या गोष्टी जर तुम्ही केल्या तर त्याचा खूप फायदा तुम्हाला मिळेल आणि आनंदही मिळेल आणि या छोट्या छोट्या गोष्टींपासून तुम्हाला बरकतही मिळेल. घरातील निगेटिव्हिटी, वाईट गोष्टी बाहेर काढतात. आपल्याला झालेली नजरबाधा वगैरे त्या बाहेर जातात आणि त्या पुन्हा होत नाहीत. बघा, नवरात्रीचे 9 दिवस गेलेसुद्धा आणि 9 दिवस आपण एवढी छान छान सेवा केली, तसेच अखंड दिवा लावला, घटस्थापना केली, दुर्गा सप्तशतीचे पाठ केले. आता बघा, नवरात्रीमधला जशी ही पूजा झाली तसंच दसरा हा दिवस देखील अत्यंत महत्त्वाचा आहे. तर बघा, बऱ्याच ठिकाणी रावण दहन केलं जातं. बघा, काय करायचं, प्रत्येक माणूस हा 100% परफेक्ट नसतो. आपल्याला पण आपल्या वाईट गुणांचा नाश करायचा आहे तरच आपण पुढे जाऊ शकतो. प्रत्येक माणसामध्ये बघा काही ना काही वाईट गुण असतात. त्यामुळे आपण देवाला ही प्रार्थना करायची की माझ्यातील अवगुणांचा नाश होऊ दे, जेव्हा आपल्यातील जळाऊ वृत्ती, अहंकार कमी होईल ना, तेव्हा आपली प्रगती होत जाते. बघा, तुम्ही असे खूप लोक बघितले, इतकी त्यांच्या मनामध्ये दुसऱ्यांबद्दल कटकारस्थान असतात की त्यांना कोणाचं चांगलं झालेलं दुसऱ्यांचं बघवत नाही आणि त्यांची कधीही प्रगती अशा माणसांची होत नाही.
असतात
त्यामुळे बघा, आपण स्वतः पहिल्यांदा चांगले राहा, कोणाबद्दल वाईट विचार करू नका. आपल्याबरोबर समोरचा वाईट वागतोय ना, वागू द्या, आपण त्याच्याबरोबर वाईट वागायचं नाही, कारण त्यातला काही फरक पडत नाही, पण त्याचा परिणाम आपल्या जीवनावरती होत राहतो. आपल्या आयुष्यामध्ये अडीअडचणी निर्माण होतात, कारण आपलं मन चांगलं असतं, आपण त्याचा विचार करत राहतो. सांगायचा उद्देश हाच आहे की वाईट गोष्टींचा त्याग करा, चांगल्या गोष्टी अंगीकारा आणि आपण आपल्या स्वतःमध्ये देखील चांगले बदल काढा. म्हणूनच दसऱ्याच्या दिवशी, विजयादशमीच्या दिवशी या अडीच पानांचा उपाय तुम्हाला करायचा आहे. 100% त्याचा अनुभव तुम्हाला येईल. आणि बघा, ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. उद्या अशाच छानशा माहितीसोबत पुन्हा नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ.